या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur.
Solapur शहरातील 7 रस्ता येथे असलेला जक्कलमळा आणि तिथलं हे महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरात आज सकाळी घाण पाणी आले म्हणून नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. बऱ्याच दिवसापासून हा प्रश्न आहे. वास्तविक पाहता हे जे मंदिर आहे हे जक्कल यांच्या मालकीचं आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. मात्र पावसाचं पाणी या ठिकाणी येते म्हणून बऱ्याच नागरिकांनी येस न्यूज मराठीला फोन केल्यानंतर आम्ही त्याची बातमी छापली होती. मात्र याची गंभीरपणे दखल घेऊन Solapur शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे यांनी लगेच महापालिकेच्या अधिकाऱ्यांना तसेच त्यांच्या टीमला इथं पाठवून इथं साफसफाई आणि स्वच्छता करायला लावलेली आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी राहणारे जक्कल यांच्या जागेवर राहणारे भाडेकरू आणि जक्कल यांचा हा वाद आहे. त्यामुळं या संदर्भात कोणी बोलायला तयार नाहीत. इथल्या मंदिराचे पुजारी आहेत. काय नक्की आज इथं प्रश्न निर्माण झाला होता?
काय देवळाच्या मागे त्यांनी स्वतःहून माती घातली तर त्याच्यामुळे हे तटून पाणी मंदिरात यायला लागलं.
इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे किंवा भाविकांचं काय म्हणणं आहे?
भाविकांचं काय म्हणणं आहे, त्यांनी मालक लक्ष द्यायला पाहिजे. पाणी असल्यानंतर बाहेरून बघून जातात पण लक्ष देत नाही.
किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि किती वर्षापासून आपण इथं पूजा करताय?
200 वर्षाचं मंदिर आहे.
आपण किती वर्षापासून पूजा करताय?
आमचा तर दुसरी पिढी.
काय नक्की प्रॉब्लेम होतो नेहमी पावसाला की?
काही नाही, पावसाळी पाण्याला वाट आहे ती बंद केलीत त्यांनी.
या ठिकाणी अशा पद्धतीनं दगडं आणि माती टाकून हे पाणी अडवण्यात आलं आहे. त्यामुळे हे घाण पाणी इथं असलेल्या महादेव मंदिरात जात आहे. त्यामुळे अनेक भाविकांनी आज सकाळी येस न्यूज मराठीला याबाबत कल्पना दिली. त्यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी याची गंभीर दखल घेतली. आता इथं झोन अधिकारी लोखंडे साहेब आलेत, तेही या प्रश्नासंदर्भात बोलतील. सर, नक्की काय प्रश्न आहे किंवा काय कंप्लेंट आपल्याकडे आली आहे?
पाणी थांबल्यामुळे आलं मला हे आलं आणि त्याप्रमाणे पाठवलं होतं.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.